समाजामध्ये परिस्थिती अशी आहे की लोकांना यातना होत आहेत. मी पाहतोय, लोकांच्याशी बऱ्याच भेटी घेतोय, लोक खूप अडचणीत आहेत, लोकांना बरेचसे फटके बसलेत की जे न भरून येणारे आहेत. त्यांना समजून सांगितलेलं आहे, पण अध्यात्मामध्ये शॉर्टकट नाही बरं का. हा, हे लक्षात घ्या. मी नेहमी तुम्हाला सर्वांना जागा करत असतो की अध्यात्मामध्ये पर्याय शोधायचा नसतो, अध्यात्मामध्ये शॉर्टकट नसतो. आणि अध्यात्म, आपण अध्यात्माचा मार्ग योग्य आहे का, अध्यात्माची काही गोष्टी करतो आपण, चरित्र वाचतो, ते योग्य रीतीने वाचन होतंय का, हे केव्हा सिद्ध होतं? आपल्या आयुष्यातील व्यावहारिक कामं, आपल्या कुटुंबातील जीवनशैली आणि स्वतःला होत असलेल्या यातनामध्ये काही कमी होत नाही. याचा अर्थ आपण जे रुटीनमध्ये उपासना करतो त्यामध्ये त्रुटी आहे. गुरुतुल्य व्यक्ती जो सल्ला देतात तेही मान्य करायला तयार नाहीत. त्यांना त्यांच्यात बदल हवा आहे, त्यांची कामं व्हायला हवीत, व्यावहारिक कामामध्ये मार्गस्थ व्हायला हवंय, पण ऐकायला तयार नाहीत. एक 4 दिवसापूर्वी मी एका ठिकाणी गेलो होतो. गंभीर परिस्थिती कुटुंबाची आहे. ऐकली कहाणी तर मन चलबिचल होऊन जातं मन. पण त्यानंतर त्यांनी उत्सुकता दाखवली नाही, गुड मॉर्निंग सर नाही, कसला मेसेज नाही, जॉईन होणं तर लांबच सोडून द्या.
म्हणजे लोकांची मानसिकता किती प्रबळ आहे बघा, की काही झालं तरी चालेल पण आम्ही अध्यात्माच्या मार्गावरती किंवा या दिशेने जाणार नाही. मग तुम्ही फळाची अपेक्षा कशी करता? नशिबाला दोष का देता? कारण मी जिथं ज्या ज्या लोकांची भेट घेऊन समाजामध्ये जिथं जिथं मिसळतो, सर्वांना माझं सांगणं असतं की 10 मिनिटं द्या स्वतःला, 15 मिनिटं द्या, पण ती तयारी नाही. अनुष्ठान सुरू होऊन 5 दिवस झालेले आहेत. स्वतःची डेली डायरी लिहायला सुरुवात करा. एक समाजामध्ये अभियान असतं, कॅम्पेन असतं की समाजामध्ये काही विशिष्ट विभाग असतो की त्यासाठी वेळ देतो, पूर्ण वेळ देतो, जागृती करतो. त्याचं कारण की एकूण तपासणी केल्यानंतर, जनजागृती केल्यानंतर 5 ते 10% लोकांच्यात जरी परिवर्तन झालं तरी प्रगती होते आणि त्यांना ते समाधान वाटतं. त्यांना ते आपल्या वर्षभराच्या कॅलेंडरमध्ये असेच काही दिवस आहेत की या दिवसाचा जर लाभ आपण उठवला तर कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या भाग्यरेषेमध्ये, व्यावहारिक कामामध्ये बदल होऊ शकतो. पण अध्यात्माच्या वाटेवर आपल्याला जायचं असेल तर अध्यात्म निश्चित लाभ देतं, त्याच्यावर विश्वास ठेवायला हवाय. पण आजपर्यंत तुम्ही जी उपासना केली आहे त्या उपासनेमुळे जर तुम्हाला फळ मिळत नसेल, जी व्यक्तिगत उपासना केली, तुमच्या मनानं कोणी सांगितलं असेल, तर याचा अर्थ तुमच्या त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी आहे आणि अशी त्रुटी सुधारण्याची संधी जी असते अशा अनुष्ठानामध्ये मिळते आपल्याला.
आपले कुलाचार जर काही राहिले असतील तर ते कुलाचार सुधारण्यासाठी ही संधी असते. हा अध्यात्म किंवा अनुष्ठान हा खेळ नाही आहे, ही संधी असते. लोक उगाच करत नाहीत. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातात, 8-8 दिवस पारायण करतात, जप करतात, तप करतात, एवढ्या परिस्थितीत सुद्धा स्नान करतात, गंगेमध्ये स्नान करतात, चंद्रभागेमध्ये स्नान करतात, दत्त तीर्थाच्या ठिकाणी स्नान करतात, देह आणि मन भक्तिमय करतात. ते उगाच नाही. पण हे असं झाल्यानंतर सुद्धा आपल्याला अहंकार चा स्पर्श होता कामा नये. तर मी समाजातली परिस्थिती तुम्हाला सांगितली की समाज असा आहे की माझं काम झालं पाहिजे, पण मला अध्यात्मामध्ये यायचं नाही. तुमच्या मला तुम्ही मोकळा वेळ आहे, वारंवार व्रतस्थ राहून संकल्प केले पाहिजेत, 8-8 दिवसाची पारायण केली पाहिजेत, मंत्रसाधना केली पाहिजे, अनुष्ठानावर अनुष्ठान केलं पाहिजे. मी पाठीमागे पण सांगितलं होतं तुम्हाला, एखादं काम जर आपल्याला पिढ्यानपिढ्या सतावत असेल, होत नसेल, काल मला समाधान वाटलं ते त्यांच्या हातात बक्षीस बघून खूप बरं वाटलं की असू दे, व्यावहारिक वाट असो, आध्यात्मिक वाट असो, मानसिक समाधान आहे. लोक असे तशी बक्षीस वाटत सुटत नाहीत, कुठंतरी काहीतरी चांगलं पेरलेलं आहे, चांगलं कर्म केलेलं आहे, म्हणून असे लोक बक्षिसास पात्र होतात. समाधान वाटलं काल ते बक्षीस बघून, सर्टिफिकेट बघून मला खूप बरं वाटलं की आजपर्यंत केलेल्या उपासनेचं फलित तिला मिळायला लागलंय. खूप छान.
कसलाही अहंकार नाही, अजिबात गर्व नाही. बघितल्याबरोबर गुरुवंदन, कुठलाही विचार न करता. क्या बात आहे. वाईफ प्रीती, तुला अभिनंदन पुन्हा एकदा तुझं. ठीक आहे. जय श्रीराम.